सुरुवातीलाच बातमी आहे धक्कादायक पुण्यातून. पुण्यामध्ये पोलिसावरच कोयता टोळीनं हल्ला केलाय. धक्कादायक बातमी पुण्यातून समोर येते. कोयत्यानं वार केलाय, यामध्ये पोलीस जखमी झालाय. कोयता टोळीनं पोलिसांवरच हल्ला केलाय. वार करणारा हा सराईत गुन्हेगार असल्याची माहिती समोर आली आहे.
आज रोजी वानवडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ससाणे नगर या एरियामध्ये API Gaikwad patrolling करत असताना त्या एरियामध्ये दोन मोटरसायकल चालकांना वाद होत होते. त्यांच्या हँडल करण्याचा प्रयत्न करत असताना एक मध्ये जे व्यक्ती आहे निहाल सिंग टाक म्हणून, त्यांनी त्यांच्याकडे असणाऱ्या कोयत्याच्या यांच्यावर वार करून तिकडून पळून गेलेले आहे.
यावर जयंत पाटील काय म्हणालेत पाहूयात.
अत्यंत धक्कादायक प्रकार आहे. आजपर्यंत पोलिसांच्या हात उगारण्याची छाती कोणाची होत नव्हती. आज कोयता गँगच API वर हल्ला करायला लागली आहे आणि तो गंभीर जखमी झालेला आहे. हे अत्यंत गंभीर आहे. कायदा व सुव्यवस्थेच्या धज्जा उडलेल्या आहेत. पोलिसांचा वचक राहिलेला नाही. पोलिसांनी गुन्हेगारांच्या नियंत्रण जे आणण्याच्यासाठी कडकपणाने काम करणं आवश्यक होतं, ती पूर्णपणाने गृह खातं भोंगळपणा गृह खात्यात आलेला आहे.